राज्यभरातील शेतकऱ्यांसाठी आज चोवीस मे वार शुक्रवार आजच्या महत्त्वाच्या ठळक बातम्या आणि शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची आणि दिलासा देणारी देखील बातमी आलेली आहे, ती पाहण्यासाठी या व्हिडिओला नक्की शेवटपर्यंत पहा. शेतकऱ्यांसाठी पहिलीच दिलासा देणारी बातमी, पंधरा जिल्ह्यातील दुष्काळग्रस्त शेतकऱ्यांना हेक्टरी तेरा हजार पाचशे रुपये तीन हेक्टरच्या मर्यादेमध्ये वाटप सुरू. शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी, पी एम किसान सन्मान निधी योजनेचा सतरावा हप्ता व नमो शेतकरी योजनेचा चौथा हप्ता जून महिन्याच्या अखेरीस किंवा जुलै महिन्याच्या पहिल्या आठवड्यामध्ये होऊ शकतो शेतकऱ्यांच्या खात्यात जमा. अवकाळीमुळे भाज्या कडाडल्या, नाशिक पुणे जिल्ह्यात उत्पादनात घट, परराज्यातून भाज्यांची आवक. सद्यस्थितीला जर पाहायला गेलं तर गेले काही दिवस राज्यात ठिकठिकाणी होत असलेल्या अवकाळी पावसाचा परिणाम भाज्यांवर होऊ लागलेला असून भाज्यांचे मोठे नुकसान झाल्यामुळे बाजारात आवक घटलेली आहे. परिणामी घाऊक आणि किरकोळ बाजारामध्ये भाज्यांच्या दरात वाढ झालेली पाहायला मिळत आहे. विदर्भात तिळासह नव्या भुईमुगाची आवक, तिळाला क्विंटलला अकरा हजार पाचशे ते बारा हजार पाचशे रुपये दर. सद्यस्थितीला जर पाहायला गेलं तर विदर्भातील यवतमाळ, अमरावती, बुलढाणा, अकोला या भागांमध्ये उन्हाळी भुईमुगासह तिळाची लागवड होते. सध्या या पिकाचा हंगाम अंतिम टप्प्यात असल्याने बाजारात या दोन्ही शेतमालाची आवक वाढत असल्याचे चित्र पाहायला मिळत आहे. अमरावती बाजारात भुईमुग शेंगाची दर दिवशी सरासरी एकशे वीस क्विंटल इतकी आवक होत असल्याचे व्यापाऱ्यांनी सांगितलेले आहे. पूर्वमोसमी पावसाच्या तडाख्याने पिकांचे नुकसान, मराठवाडा, कोकण, पश्चिम महाराष्ट्र, खानदेशात दणका. सद्यस्थितीला जर पाहायला गेलं तर राज्यात मान्सूनपूर्व पावसाचा तडाखा सुरूच आहे. मराठवाडा, विदर्भ, पश्चिम महाराष्ट्रात अनेक ठिकाणी वादळी पावसाचा फटका बसलेला आहे. तसेच शेतीमालाचे देखील नुकसान झालेले आहे. पीक कर्जाचे उद्दिष्ट झाले निश्चित, वाटप सुरू. एकशे पंचवीस कोटी रुपयांच्या पीक कर्जाचे वाटप. खरीप हंगामामध्ये शेतकऱ्यांना पीक कर्ज वाटपासाठी बँकांना उद्दिष्ट देण्यात आलेले असून बँकांनी पीक कर्ज वाटपाचा श्री गणेशा केलेला आहे. गोंदिया जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेने पीक कर्ज वाटपात आघाडी घेतलेली असून आतापर्यंत एकशे पंचवीस कोटी रुपयांच्या पीक कर्जाचे वाटप केलेले आहे. पाच रुपये अनुदानाचा पत्ता नाही, शेतकऱ्यांनी रस्त्यावर दूध ओतले. सविस्तर जर पाहायला गेलं तर दुधाचे दर घसरल्यानंतर सरकारने प्रति लिटर पाच रुपये अनुदान देण्याची घोषणा केलेली होती. मात्र तीन ते चार महिन्यांचा कालावधी लोटूनही अनुदानाचा छदामही खात्यावर जमा झाला नसल्याचे सांगत शेतकऱ्यांनी बुधवारी सकाळी धाराशिव तालुक्यातील जुनोनी येथील बसस्थानक चौकातील रस्त्यावर दूध ओतून संताप व्यक्त केलेला आहे.
कापसाच्या दरात घसरण, बियाणांचे दर मात्र वाढतीवर, उत्पादन खर्चही पदरी पडेना, यंदा क्षेत्रवाढीची शक्यता कमीच. सध्याच्या स्थितीला जर पाहायला गेलं तर खरीपाच्या तोंडावर दरवर्षी कापसाचे दर वाढतात. यंदा मात्र हमीभाव देखील मिळालेला नाही. कापसाच्या दरात सातत्याने घसरण होत आहे. अशा परिस्थितीत यंदा पुन्हा बीटी बियाणांच्या दरात पाकिटामागे अकरा रुपयांनी वाढ झालेली आहे. चारशे पंच्याहत्तर ग्रॅमचे पाकिट यावेळी आठशे चौसष्ट रुपयांना मिळणार असल्याने उत्पादन खर्चातही वाढ होत आहे. खरीप हंगामातील पीक येणार धोक्यात, अवकाळीचा परिणाम, जमीन न तापल्याने बुरशीजन्य रोगाच्या प्रादुर्भावाची शक्यता. सविस्तर पाहायला जर गेलं तर अवकाळी पाऊस आणि ढगाळ वातावरणाने उन्हाळा की पावसाळा कळायलाच मार्ग नाही. शेतकऱ्यांनी उन्हाळवाही केली खरी, पण अधूनमधून होत असलेल्या अवकाळी पावसामुळे नांगरणी केलेले शेत हिरवे दिसू लागलेले आहेत. परिणामी जमिनीत बुरशीजन्य जंतू कायमच आहेत. याचा थेट परिणाम पुढील खरीप हंगामातील सोयाबीन, कपाशी पिकावर होणार असल्याचे शेती तज्ज्ञांकडून सांगण्यात येत आहे. विदर्भातील काही बाजारात तूर दर पुन्हा बारा हजार रुपयांवर. सद्यस्थितीला जर पाहायला गेलं तर गेल्या काही दिवसांपासून दबावात आलेल्या तुरीच्या दरात आता पुन्हा सुधारणा दिसून येत आहे. काही जिल्ह्यांमध्ये दर प्रति क्विंटल बारा हजार रुपयांच्या पुढे गेलेले आहेत. अमरावती बाजार समितीमध्ये देखील तुरीच्या दरात सुधारणा पाहायला मिळाली. मान्सूनने निम्मी श्रीलंका व्यापली, अंदमानातही प्रगती, अनेक ठिकाणी मुसळधार पाऊस. सध्याच्या स्थितीला नैऋत्य मोसमी वाऱ्यांनी वेगाने वाटचाल करत अंदमान निकोबार बेटसमूहाच्या बहुतांशी भागात प्रगती केलेली आहे. तर अरबी समुद्रातून पुढे चाल करत श्रीलंकेचा जवळपास निम्मा भूभाग व्यापलेला आहे. उर्वरित अंदमान बेटासह बंगालच्या उपसागरात मान्सूनच्या प्रगतीसाठी पोषक हवामान निर्माण झालेले आहे. भेंडी एक हजार चारशे ते चार हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल दराने. राज्यातील विविध बाजार समित्यांमध्ये भेंडीला किमान एक हजार चारशे तर कमाल चार हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल दर मिळाला. खतांचे भाव न वाढल्यामुळे शेतकऱ्यांना दिलासा, रासायनिक खतांच्या किमती जैसे थे, युरिया मिळणार दोनशे सहासष्ट रुपयांना. मागील महिन्यात सोशल मीडियावर रासायनिक खतांचे भाव वाढल्याची अफवा पसरलेली होती. त्यामुळे शेतकऱ्यांमध्ये चिंतेचे वातावरण पसरलेले होते. मात्र यात कुठलीही वाढ झाली नसल्याचे कृषी विभागाकडून सांगण्यात आलेले आहे. राज्यात उष्णतेची लाट अवकाळी, सव्वीस मे पर्यंत हवामान विभागाचा अंदाज. उत्तर मध्य महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्रात तीव्र उष्णतेची लाट आणि पाऊस. राज्यात मागील आठ ते दहा दिवसांपासून दुपारपर्यंत तीव्र उष्णतेची लाट आणि दुपारनंतर तीव्र अवकाळी पावसाची जोरदार हजेरी असे वातावरण सध्या राज्यात सुरू असून सव्वीस मे पर्यंत अशी स्थिती राज्यात राहील असा अंदाज हवामान विभागाने वर्तवलेला आहे.
मृगाचा कोला अन चित्राची म्हैस यंदा तरी शेतकऱ्यांना तारणार का, शेतकऱ्यांचा प्रश्न. सविस्तर पाहायला जर गेलं तर यंदा मृग नक्षत्र कोला या वाहनापासून तर चित्राचा म्हैस या वाहनापर्यंत समाधानकारक पावसाचा अंदाज पंचांगकर्त्यांनी व्यक्त केलेला आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना भरघोस उत्पन्नाची आशा पल्लवित झालेली आहे. शेतकऱ्यांनो, घरच्या सोयाबीन बियाणाची उगवण क्षमता तपासा, मगच पेरणी करा. आगामी खरीप हंगामात सोयाबीनचा तुटवडा भासू नये यासाठी शेतकऱ्यांकडे उपलब्ध असलेल्या सोयाबीनची उगवण क्षमता तपासून त्याचाच पेरणीसाठी वापर करावा, असे आवाहन कृषी विभागाने केलेले आहे. कापूस विक्री बाराच्या भावात, बियाणे खरेदी बाराशेच्या दरात, खरीपाच्या तोंडावर बेभाव अन काळा बाजाराने शेतकरी अडचणीत. खरीप हंगामाच्या सुरुवातीलाच कापसाच्या ठराविक वाणांच्या बियाणे पाकिटांची काळ्या बाजारात सर्रास विक्री केली जात आहे. एकीकडे मागील हंगामातील कापूस पडलेल्या दरात विक्री करावा लागत असून तर बियाणे खरेदी मात्र बाराशेच्या दरात करावी लागत आहे. यामुळे शेतकरी अडचणीत सापडलेला आहे. आष्टी तालुक्यामध्ये एक लाख हेक्टरवर होणार खरीपाचा पेरा, शेतकरी मशागतीच्या कामात व्यस्त. खरीपाच्या पेरणीपूर्व मशागतीच्या कामाला गती आलेली असून एक लाख तीन हजार हेक्टर क्षेत्रावर पेरणीपूर्व खरीपाचा पेरणा पेरा होणार असल्याने आष्टी तालुक्यातील शेतकरी मशागतीच्या कामात गुंतल्याचे दिसून येत आहे. सिंचन विहिरीमुळे शेतकऱ्यांच्या जीवनात येणार आर्थिक समृद्धी, रोजगार हमी योजनेअंतर्गत उदगीरात सातशे नऊ विहिरींचे काम प्रगतीपथावर. तर शेतकरी मित्रांनो, ह्या होत्या राज्यभरातील शेतकऱ्यांसाठी आजच्या महत्त्वाच्या ठळक बातम्या. अशाच महत्त्वपूर्ण बातम्या रोजची रोज जाणून घेण्यासाठी आत्ताच खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.